नमस्कार माझ्या सेविका मदतनीस भगिनीनो. मी खूप म्हणजे आम्ही सगळ्याच अंगणवाडी कर्मचारी दुःखात आहोत. तुम्हाला सगळ्यांना तर माहिती झालंच आहे, आमच्या संघटनेचे अध्यक्ष कॉम्रेड M. A. Patil यांचं दुःखद निधन झालेलं आहे. माझ्या मम्मीची तब्येत बरी नव्हती म्हणून मी आईला भेटायसाठी गावी 10, 11 आणि 12 तारखेची CL 3 दिवसाची घेतली होती आणि गावी गेले होते. माझा फोन बंद होता आणि मी रस्त्यात असतानाच मला बातमी समजली, पाटील सरांचं असं अचानक निधन झालं. ते जास्त आजारी वगैरे नव्हते, ते संघटनेचं काम करतच होते. अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे सगळे काम करता करता त्यांनी प्राणज्योत विझली. आणि मग मला शनिवारी नेटवर्कचा पण प्रॉब्लेम होता आणि माझं मन नव्हतं तयार, म्हणजे खूपच दुःख वाटलं, कारण फक्त ऐकून घेणारा, एक शब्दही आपल्याला टोकत नाही, सगळं आपलं ऐकून घेऊन योग्य ते मार्गदर्शन करणारं, त्याच्यामध्ये कोणाचंच नुकसान होऊ नये अशा खरं तर खूप मोठी नुकसान समजायचं आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांचं. आणि ते फक्त अंगणवाडी कर्मचाऱ्याचेच युनियन लीडर नव्हते, कम्युनिस्टवादी पार्टीची पण ते चालवत होते. नंतर आशा वर्कर, गटप्रवर्तक, कामगार, गिरणी कामगार, मोलकरीण असे कितीतरी मानधनी लोकांचे ते नेते होते. खूप साधं जीवन, सभ्य व्यक्तिमत्व आणि खरंच ताईने त्यांच्याविषयी काय बोलावं, जेवढं बोलाल तेवढं कमी आहे. आणि सगळीकडे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे अध्यक्ष आणि कृती समितीचे अध्यक्ष, तर त्यांच्यासाठी आमचे शोकसभा, श्रद्धांजली कार्यक्रम सुरू आहेत. मागच्या शनिवारी म्हणून मी व्हिडिओ केला नाही. एकतर आईचं मला दुःख होतं की आई आजारी आहे, दुसरं पाटील सरांचं, आणि तिसरं म्हणजे गावी नेटवर्कच नाही. गावात राहणाऱ्या माझ्या सगळ्या भगिनींना खूप सॅल्यूट आहे. जर तुम्ही ऑनलाईन मोबाईलवर काम करत असाल अजून पण, पाऊस एवढा, वारा गारा, तरी पण काम करावं लागतं, तर आणि नेटवर्क नसतो, तर तुम्ही किती मेहनत करता याची जाणीव मला पूर्वीपासून आहे, पण आता जास्त झाली, कारण पाऊस पण होता. एवढा पाऊस, माझा मोबाईल खराब झालेला, कपडे भिजलेले, गाडीत कसली सुविधा नाही, ऑटोमध्ये कसली सुविधा नाही, कसली ते गावचे रस्ते, खड्डे आणि खूपच म्हणजे हाल झाले.
आणि नंतर मुंबईला 3 दिवसानंतर परतल्यावर जागोजागी पाटील सरांच्या शोकसभा आम्ही ठेवत आहोत. माझ्याकडे पण सोमवारी माझ्या जिल्ह्यात ठेवलेले आहे. तर तायांनो, कसं असतं, हे एक व्यक्ती नाही तर एक विचार होता, एक संस्था होती, सगळ्यां भगिनींचा भाऊ होता जो आम्हाला योग्य मार्गदर्शन करायचं. आणि त्यांच्याविषयी बोलायचं म्हणलं तर हे बघा, एवढे चांगले त्यांचे विचार होते. कधीच कुठल्या भ्रष्टाचारामध्ये पाटील सर नव्हते. योग्य, मी त्यांना 20 वर्ष फक्त चटईवर दरीवर बसून ऐकलेलं आहे. कधीच जोपर्यंत त्यांनी मला बोलवून बोलायला सांगितलं नाही, भाषण द्यायला सांगितलं नाही, तोपर्यंत मी कधीच गेलेली नाही. फक्त ऐकायचे त्यांना बसून. ऐकण्यासारखे त्यांचे विचार होते, मार्गदर्शन होते, शब्द होते आणि ते खूप चांगलं मार्गदर्शन करायचे. दुसरं म्हणजे संघटनेचा जो निधी येत होता त्याच्यामधले कधीच ते पैसे खर्च करत नव्हते. स्वतःच्या पैशाने ते कुठं पण यायचे जायचे, स्वतःचं जेवण स्वतः करायचे. खूप श्रीमंत माणूस होता. त्यांचे मुलं सून सगळे बाहेरगावी, लंडन अमेरिकेला, पण ते ऑफिसमध्ये यायचे, कधी AC नाही वापरायचे. ज्वारीची भाकरी, भाजी, ताक हेच त्यांचं साधं जेवण, साधं राहणीमान. कधी कोणत्याही भेटवस्तू ते स्वीकारायचे नाही. कधी त्यांनी अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून कधीच कोणती त्यांना अपेक्षा नव्हती. फक्त मार्गदर्शन, लढा देत राहा आणि आपले हक्क घेत राहा, एवढी शिकवण आम्हाला त्यांनी दिली. जेव्हा त्यांचा अंतिम संस्कार होता तेव्हा पण त्यांनी माझ्यावर काही खर्च करू नये, पैसे असे वाया घालू नये अशी त्यांची इच्छा होती. त्याप्रमाणे साध्या पद्धतीने त्यांचा अंतिम संस्कार झाला. तरी पण 7 संघटनाची पब्लिक आणि त्यांचे वेगवेगळे नेते, असं खूप गर्दी त्यांच्या अंतिम यात्रेत होती. आणि तो अंतिम यात्रेचा व्हिडिओ वगैरे सगळं मला ते टाकणं योग्य नाही वाटत तायांनो, कारण हे सगळं त्यांना आवडत नव्हतं. त्यांना असं पब्लिकमध्ये जायचं, पुढे पुढे स्टार व्हायचं, बॅनर लावायचे, फोटो लावायचं, असं कधीच आवडत नव्हतं. म्हणून त्यांचा जो अंतिम संस्काराचा चेहरा, व्हिडिओ वगैरे माझ्याकडे खूप व्हिडिओ आलेले, पण मी टाकलेलं नाही आणि मला ते नाही करायचं होतं, नकोच होतं. फक्त त्यांच्याविषयी बोलायचं होतं. पाटील सरांबरोबर कोणी कोणी काम केलं, तुम्हाला त्यांची काय माहिती आहे आणि तुम्ही त्यांना कशा प्रकारे ओळखता, हे कमेंटमध्ये टाकलं तर खूप बरं होईल तायांनो. आणि तुमच्याकडून पूर्ण महाराष्ट्रातून पाटील सरांना श्रद्धांजली द्या, शोकसभा आयोजित करा आणि त्यांच्यासाठी चांगले विचार त्यांचे जे ते मांडा. एकही शब्द ते कधी वाकडा बोलले नाही.
कधी ओरडून बोलले नाही. त्यांच्याकडे जिद्द, लाड सगळं चालायचं आणि ते बोलायचे की गर्व आहे मला माझ्या भगिनींचा. आणि कधी पण प्रत्येक वर्षी संघटनेत जो निधी गोळा झाला त्याचा एक एक रुपयाचा हिशोब पाटीलचं स्वतः वाचून दाखवायचे. आणि संघटना कशी काम करते, कुठं काय खर्च झाला याचे सगळे पेपर लिहून द्यायचे. मग तुमची परवानगी आहे का अंगणवाडी कर्मचाऱ्यांना विचारायचे, कुणी अध्यक्ष राहावं, कुणी सरचिटणीस राहावं, म्हणजे सगळं आमच्यावर त्यांचं अंगणवाडी कर्मचाऱ्यावर ते सोडून द्यायचे की आम्ही काय करायचं. आणि कधीच आमच्या संघटनेमध्ये पाटील सर असताना असं वाटलं नाही भेदभाव. त्यांनी सगळ्यांना समान वागणूक दिली, कधीच कुणाला जास्ती किंवा कमी नाही. एक छोटीशी मदतनीस, तिला फक्त 2 वर्ष राहिले होते रिटायरवर आणि तिच्या नोकरीत थोडा खाऊमुळे प्रॉब्लेममध्ये आली होती, पण तिच्यासाठी मंत्रालय आयुक्तापर्यंत लढाई दिली. मला असं वाटतं की माझ्याच प्रोजेक्टची ती पाटील सरांची शेवटची लढाई होती, जी त्यांनी लहान बालगोपालांच्या आहारात काही प्रॉब्लेम होऊ नका त्याच्यासाठी लढा दिला. आणि नेहमी त्यांनी आम्हाला ही शिकवण दिली, खास करून मला, वसीमाताई, बालगोपालांच्या खाऊमध्ये काही प्रॉब्लेम आला तर कॉम्प्रोमाइज करायचं नाही आणि आपल्या अंगणवाडी सेविका मदतनीसला कधी दगा द्यायचा नाही, त्यांच्यासोबत राहायचं. ऑफिसमधून त्यांच्यावर जर चाबूक पडत असतील, त्यांच्या काही चुका होत असतील तर त्यांना नंतर मीटिंग घेऊन सांगा, पण ऑफिसकडून, मुख्य सेविकेकडून, CDPकडून आपल्या महिलांवर कधी अन्याय आपण करायचा नाही. संघटनेचं पद घेताना ह्या त्यांनी शिकवण दिलेली आहे आणि पाटील सरांची शिकवण आपण असेच पुढे घेऊन जाणार. सभ्य, आत्तापर्यंत मला कधी ऐकण्यात नाही आलं की त्यांनी मंत्र्याला ताडताड बोलले. आणि एवढं व्यक्तिमत्व मोठं होतं त्यांची, डायरेक्ट राहुल गांधीजींशी, मोदीजींशी, पंतप्रधान, मुख्यमंत्री, सगळ्यांचे, सगळ्या पक्षाचे अध्यक्ष, सगळ्यांशी त्यांचं एकदम डायरेक्ट बोलणं होतं. आणि कोणतीही गोष्ट कुठं अडकली की कसं काम करून घ्यायचं. आणि माझ्या भगिनीला 60 रुपयापासून 1975ला जेव्हा अंगणवाड्या सुरू झाल्या होत्या, मदतनीसला 30 आणि सेविकेला 75 रुपये पगार होता आणि भाडं 30 होतं. तेव्हा त्यांनी संघटना निर्माण केलेली आणि तेव्हापासून आत्तापर्यंत आम्ही 13,000वर आलेलो आहोत. ते पाटील सरांमुळे आणि त्यांच्या संघर्षामुळे आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे आणि अंगणवाडी कर्मचाऱ्याच्या लढ्यामुळे. प्रोत्साहन भत्त्याच्या विषयावर मी येणार आहे. पुढचा व्हिडिओ मी त्याच्यासाठी सेपरेट करणार आहे तायानो.
कारण हे बघा, त्यांच्या शोकसभेचे 11 दिवस आहेत. आम्हाला सगळीकडे शोकसभा ठेवायची आहे. नंतर जीवनभर आपल्याला सरकारशी लढा द्यायचा आहे, शासनाशी लढायचंच आहे. आणि एक खूप खूप मोठी घात आमच्यावर पडलेली आहे. आमचे पाटील सर अचानक गेल्याने. खूप छान मार्गदर्शन, कधी तुम्ही फोन करा ते फोन उचलणार आणि आपल्याला योग्य मार्गदर्शन करणार. आधी सगळं ऐकून घेणार आपलं, मग बोलणार. आता बरं ताई मी बोलू का दोन शब्द? एवढा मोठा माणूस असताना त्यांनी परमिशन घेऊन बोलावं, मग मला अवघड वाटायचं. पण माझी सवय धाड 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 बोलायची, तर प्रत्येक गोष्ट समजून घ्यायची. ही पाटील सरांमध्ये खूप खूप चांगली सवय होती तायांनो. आज नेटवर्कचा प्रॉब्लेम होतोच आहे व पाऊस वगैरे आहे. हा मी व्हिडिओ टाकते आणि पुढचा व्हिडिओ प्रोत्साहन भत्त्याविषयी मी तुम्हाला डिटेलमध्ये बोलेन. पण सध्या तरी मला व्हिडिओ वगैरे काढावा असं वाटतच नव्हतं. पण माझ्या भगिनींचा खूप सारा मेसेज आला, फोन आला, काय झालं ताई, तुम्ही जरा बोलला तर आम्हाला पण प्रोत्साहन येईल, आमचं पण प्रोत्साहन वाढतं. आणि भत्त्याचे हे सगळा राडा झाला, त्याच्यामुळे सगळ्या महिला नाराज आहेत. पैसे परत येतील, पण पाटील सरांमुळे जास्तीच आम्ही म्हणजे शोकाकुल झालेलो आहोत. सर्व अंगणवाडी सेविका मदतनीसतर्फे महाराष्ट्रातील पाटील सरांना श्रद्धांजली द्यायची आहे. कमेंटमध्ये श्रद्धांजली लिहा. जे पाटील सरांना वेगवेगळ्या रूपाने ओळखत होते, त्यांची कशी त्यांना ओळख होती त्याविषयी दोन शब्द लिहा. ओम शांती ओम लिहा. त्यांच्या आत्म्यास शांती मिळो, हेच आपलं आजचं हा 11 दिवसाचा उद्देश आहे. मी त्यांच्या खूप जवळून काम केलेलं आहे तायांनो. कधी त्यांनी मला खाली असं बसू दिलं नाही. या वसीमाताई बाजूला बसा आणि बोलायला लावायचे. आणि किती त्यांना बोलायला होत नव्हतं आता वयामानाने, हातपाय असे लटलट करत होते, तरी पण ते आमच्यासाठी उभे राहायचे, बोलायचे, आम्हाला हिंमत द्यायचे. आणि असली व्यक्ती आमच्यामधून जाणं म्हणजे आमचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. त्यांची जागा कधीच कोणी घेऊ शकत नाही, पण त्यांचे विचार आम्ही सगळ्या महिला पुढे घेऊन जाणार आहोत. अंगणवाडी कर्मचारी त्यांच्या विचारावर चालणार आहोत आणि त्यांचे मार्गदर्शन आम्ही नेहमीच लक्षात ठेवणार आहेत. जो त्यांनी आम्हाला एवढा मोठा पिटारा दिला, खजाना दिला, तो आम्ही कधीच विसरणार नाही. खूप मोलकरीणींचे त्यांना आशीर्वाद, आशा वर्कर गटप्रवर्तकाचे आशीर्वाद, ते मुख्य सेविकेचे सुद्धा युनियन लीडर होते. तर अशा कितीतरी महिलांचे चुली त्यांच्यामुळे जळत होत्या, पोट त्यांच्यामुळे भरत होते. तर अशा महान व्यक्तीला कोटी कोटी प्रणाम, श्रद्धांजली द्या तायांनो. कमेंटमध्ये लिहा श्रद्धांजली. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून श्रद्धांजली देतात, किती जण पाटील सरांना ओळखतात, ह्याच विषयावर ह्या व्हिडिओमध्ये बोलायचं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रोत्साहन भत्त्याविषयी डिटेल माहिती देणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे ही सगळी मी माहिती सांगणार आहे. पण तुम्ही आत्ता फक्त हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांना आपल्या शेअर करा आणि सगळ्यांना श्रद्धांजली द्यायला सांगा. त्यांना मला काय बोलावं पाटील सरांविषयी, खरंच खूप जड जड अंतकरण होतं तायांनो. खूप चांगले व्यक्तिमत्व, त्यांना काही कमी नव्हती की त्यांनी संघटना चालावी, संघटनेच्या जीवावर काय पैसे कमावे, कधीच असा विचार त्या माणसाच्या मनात आला नाही. उलट आपल्याकडे काय आहे ते कसं द्यायचं, कसं महिलांना उत्तम सेवा मिळेल. ज्या आजारी महिला असल्या तर येऊ नका मोर्चाला, 50च्या वरी असल्या तर तुम्ही घरी बसा, आराम करा, ब्लड प्रेशर आहे. आझाद मैदानात महिलांना म्हणजे टॉयलेटचा वगैरे प्रॉब्लेम, जेवणाचा प्रॉब्लेम, स्वतः येऊन पाहणी करायचे. मागच्या मोर्चाला पण ते आलेले. तर अशा व्यक्तिमत्वाला आपल्या सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून कोटी कोटी प्रणाम आणि श्रद्धांजली. अजून 11 दिवस शोकसभा चालणार आहे. मी शोकसभा झाल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित व्हिडिओ बनवून टाकणार आहे. मनात काही असे चुकीचं आणू नका, कारण वसीमाताई कधीच थांबली नाही आणि थांबणार नाही. आणि आमच्या पाटील सरांचं पण म्हणणं हेच होतं की लढत राहायचं, लढल्याने मिळतं, आणि न घरी बसले तर मिळालेलं पण गमवावं लागतं. म्हणून नेहमी लढायचं, कधीही रडायचं नाही, लढत राहायचं, शिकायचं, शिकवायचं, चांगल्या गोष्टी लोक चांगली घडवायची. त्यांनी सेकंड, थर्ड, फोर्थ फळी तयार केलेली आहे आणि सगळ्यांना त्यांचे विचार आणि मार्गदर्शन आवडतं आणि मान्य आहे. तर तायांनो, आजचा व्हिडिओ मी तुम्हाला इथेच पाटील सरांच्या श्रद्धांजलीसाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. पाटील सरांनी खूप आपल्यासाठी कष्ट केलेले आहे आणि 11 तारखेला काळ आली होती आणि त्यांना घेऊन गेली पडद्याआड आणि ते व्यक्तिमत्व नाहीसं आपल्यामधून ते गेलेले तरी आणि त्यांचे विचार आपल्यामध्ये राहणार आणि त्यांच्या विचाराचा आणि मार्गदर्शनाचा पिटारा असाच पुढे घेऊन जायचा आहे. तायांनो, सगळ्यांना व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यांनी श्रद्धांजली लिहा कमेंटमध्ये. ज्यांना ह्या अंगणवाडीच्या मोबाईलने कमेंट करता येत नाही, श्रद्धांजली देता येत नाही, दुसऱ्या मोबाईलने द्या, पण सगळ्यांनी सगळ्यांनी श्रद्धांजली पाटील सरांना लिहा आणि त्यांना फक्त ते स्वर्गात राहून आपल्याला बघू दे, एवढीच इच्छा आहे. आणि तायांनो, पाटील सर अमर रहे, पाटील सर को लाल सलाम, पाटील सर को लाल सलाम, पाटील सर अमर रहे, अमर रहे, अमर रहे. धन्यवाद तायांनो. मी पुढचा व्हिडिओ टाकते, तुम्हाला प्रोत्साहन भत्त्याविषयी बोलणार आहे. हा व्हिडिओ तोपर्यंत तुम्ही सगळ्यांना शेअर करा. धन्यवाद माझ्या भगिनींनो. मागच्या शनिवारी व्हिडिओ न बनवण्याचं हेच कारण होतं. आई आणि पाटील सर दोघे आजारी होते, ॲडमिट होते पाटील सर दवाखान्यात. माझी आई पण दवाखान्यात होती आणि आता आई बरी आहे आणि पाटील सर आम्हाला सोडून गेलेले याचं खूप दुःख आहे. म्हणून तायांनो, सगळे आम्ही एकमेकाच्या दुःखात सामील होऊया. ज्याप्रमाणे कुटुंब प्रमुख असतो त्याप्रमाणे हे अंगणवाडी ताईचे मोठे दादा आणि आपले कुटुंब प्रमुखच आपल्यामधून गेलेले आहेत, तर त्याचं दुःख आहे तायांनो. सगळ्यांनी श्रद्धांजली द्या. एवढंच बोलून आज मी हा व्हिडिओ संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.